OOAcademy Puneमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. ज्या निकालाची बरेच जण वाट बघत होते, शेवटी त्या निकालाची तारीख आणि तो निकाल जाहीर झालेला आहे. तर रत्नागिरी जिल्ह्याची या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझरची मेरिट लिस्ट आपल्याला लागलेली आहे. या मेरिट लिस्टनुसार आपल्याला इथला जो कट ऑफ आहे किती लागलेला आहे याची आपण संपूर्ण आता काय पाहणार आहे, माहिती पाहणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमच्या जिल्ह्याचा निकाल किती लागू शकतो आणि येणाऱ्या अंतर्गत भरतीसाठी तुम्हाला किती गुणांची तयारी करावी लागू शकते. तसंच या ठिकाणी आपण दोन या ठिकाणी वेगवेगळ्या बॅचेस सुरू केलेल्या आहेत. या दोन बॅचेस तुम्ही जॉईन करू शकता. एकामध्ये तुम्हाला स्पेशल गायडन्स मेंटरशिप बॅच सुरू आहे आणि एकाला रेग्युलर बॅच सुरू आहे, की जेणेकरून ज्यांचं या ठिकाणी दहा मार्क, पाच मार्क, वीस मार्क किंवा दोन मार्कानं सिलेक्शन झालं नसेल किंवा मार्क्स कमी पडत असतील, अशांसाठी ही सुवर्ण संधी आहे की येणारी पाचवी जागांची जाहिरात किंवा येणारी ज्यांची परीक्षा अजूनही पेसा क्षेत्रातील बाकी आहे त्यांच्यासाठी सुद्धा ही सुवर्ण संधी आहे आणि अंतर्गतसाठी सुद्धा सुवर्ण संधी आहे. तर या संधीचा तुम्ही काय करू शकता, फायदा घेऊ शकता. तर या ठिकाणी वेगवेगळ्या बॅचेस आहेत, ज्या बॅचेसचा तुम्ही काय घेऊ शकता, लाभ घेऊ शकता. तर या ठिकाणी ज्यांना ही पी डी एफ डाउनलोड करायची असेल त्यांनी आपला टेलिग्राम चॅनल आहे double O A C A D E M Y, double O academy लिहून घ्या. डबल ओ अकॅडमी या टेलिग्राम चॅनलवर जाऊन ही पी डी एफ डाउनलोड करायची आहे. कोणीही या रिझल्टसाठी फोन करायचा नाही, त्याला आम्ही पी डी एफ पाठवणार नाही. टेलिग्राम चॅनल आहे double O academy, double O A C A D E M Y या टेलिग्राम चॅनलवर ही पी डी एफ आपण टाकलेली आहे. ठीक आहे, तर आपण बघूया कोणाला किती मार्क लागलेले आहेत. अनुसूचित जमातीच्या दोन जागा आहेत, खुल्या गटाच्या पाच जागा आहेत. अगोदर आपण खुल्या गटाच्या पाच जागेवर कोणाचा नंबर लागलेला आहे. सध्या आपण खुल्या गटाचा कट ऑफ या ठिकाणी आपण बघूया की खुल्या गटाचा कट ऑफ हा किती लागलेला आहे. तसंच ज्यांना बॅचबद्दल माहिती पाहिजे असेल, नोट्स पाहिजे असतील, टेस्ट सिरीज पाहिजे असतील घरपोच, ते सगळे जो नंबर तुमच्या समोर दिसतो ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ, त्यावर तुम्ही कॉल करून माहिती घेऊ शकता, त्याच्यावर तुम्हाला. ठीक आहे, तर बघा आता खुल्या पाच जागा आहेत. तर या ठिकाणी पहिल्या पाच जागामध्ये या ठिकाणी पहिल्या आहेत अक्षरा अक्षया पाटील यांचा एकशे अडुसष्ट, नंतर दुसऱ्या आहेत एकशे अडुसष्ट, एकशे छप्पन, एकशे चोपन्न, एकशे बावन्न आणि एकशे चौवेचाळीस. तर या ठिकाणी खुल्या गटाचा जो कट ऑफ आहे तो एकशे चौवेचाळीसवर या ठिकाणी क्लोज झालेला आहे. किती? एकशे चौवेचाळीसवर क्लोज झालेला आहे. त्यापैकी तीन जण ओपन आणि दोन जण एन टी सी आहे. तर या ठिकाणी एन टी सीच्या जागा आहेत का आपण बघूया. माझ्या माहितीनुसार एन टी सीच्या जागा या ठिकाणी एक आहेत, सॉरी या ठिकाणी एन टी सीच्या दोन जागा आहे, एक जागा आहे. किती आहे? एन टी सीची एक जागा आहे. त्यामुळे या ठिकाणी एन टी सीची एक जागा आहे. तर हा जो कट ऑफ आहे एकशे बेचाळीसवर लागलेला आहे. किती?
एकशे बेचाळीसवर या ठिकाणी कट ऑफ लागलेला आहे. त्यामुळे एन टी सीची एक जागा असल्यामुळे ती एन टी सीची जागा या ठिकाणी ही ओपनमध्ये गेली, ही सुद्धा ओपनमध्ये गेली. सॉरी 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 एकशे चौवेचाळीसच कट ऑफ लागलेला आहे, कारण की ह्या एन टी सी दोन्ही ओपनमध्ये गेलेल्या आहेत. ह्या दोन्ही एन टी सीमध्ये गेल्या असल्यामुळे ओपनचा कट ऑफ एकशे चौवेचाळीस लागलेला आहे. किती लागलेला आहे? एकशे चौवेचाळीस खुल्या गटाचा कट ऑफ लागलेला आहे. एकशे अडुसष्ट, एकशे छप्पन, एकशे चोपन्न, एकशे बावन्न आणि एकशे चौवेचाळीस या ठिकाणी श्रद्धा, ज्ञानेश्वरी, उत्कर्षा, नम्रता आणि अक्षया यांचं सिलेक्शन झालेलं आहे. तर या ठिकाणी आता पुढचं जो एक जागा आहे ई डब्ल्यू एसची, किती? एक जागा ई डब्ल्यू एसची आहे. ई डब्ल्यू एसचा जो कट ऑफ आहे तो एकशे छत्तीस लागलेला आहे. किती? एकशे छत्तीस लागलेला आहे. एक जागा आहे एन टी सीची, तर एन टी सीची एक जागा आहे. एन टी सीचा कॅन्डिडेट तो सुद्धा एकशे छत्तीसवर आहे. म्हणजे या ठिकाणी एन टी सीचा कट ऑफ किती लागलेला आहे? एकशे छत्तीस एन टी सीचा कट ऑफ या ठिकाणी लागलेला आहे. लक्षात ठेवा, एकशे छत्तीस एन टी सीचा कट ऑफ आपल्याला लागलेला आहे. नंतर एकशे छत्तीस एन टी सी. आता पुढची जी जागा आहे खुल्या पाच आपण बघितल्या, आता ई डब्ल्यू एस बघितला, एन टी सी बघितला, आता अनुसूचित जमाती. अनुसूचित जमातीच्या दोन जागा आहेत, त्यापैकी एक जागा भूकंपग्रस्त, सॉरी खुल्याची एक जागा भूकंपग्रस्त आहे, खुल्याची एक जागा भूकंपग्रस्त आहे, खुल्याची एक जागा माजी सैनिक आहे. तर या ठिकाणी अनुसूचित जमाती, अनुसूचित जमातीच्या दोन जागा आहेत. तर या ठिकाणी आता आपल्याला अनुसूचित जमाती म्हणजे एस टी, एस टी कॅन्डिडेटचा नंबर कुठं आहे? तर या ठिकाणी आपल्या वेगवेगळ्या बॅचेस आहेत, ह्या तुम्ही बॅचेस जॉईन करू शकता. S T, S T candidate हां सापडल्या, ह्या पहिल्या महिला आपल्याला एस टी सापडलेल्या आहेत, ज्यांचा कट ऑफ ज्यांना एकशे सोळा मार्क आहेत, एस टी कॅन्डिडेट एक नंबर. दुसरा एस टी कॅन्डिडेट या ठिकाणी एकशे सोळा, एकशे सोळा आणि दुसरा एस टी कॅन्डिडेट या ठिकाणी आहेत, हां दुसऱ्या एस टी टी कॅन्डिडेट या ठिकाणी माझ्या हिशोबानं आहेत एकशे चार. म्हणजे एस टीचा कट ऑफ इथं सर्वात कमी लागलेला आहे, एकशे चारवर कट ऑफ लागला आहे. किती? रत्नागिरीला एकशे चारवर कट ऑफ लागलेला आहे. मात्र या ठिकाणी माजी सैनिकची जी जागा आहे इथं स्क्रीन भरपूर असल्यामुळे माजी सैनिक शोधणं आपल्याला कठीण आहे. त्यामुळे माजी सैनिकसाठी तुम्ही ही जी पी डी एफ आहे डाउनलोड करून या ठिकाणी बघू शकता. तर आशा करतो हा कट ऑफ तुम्हाला समजला असेल. लक्षात ठेवा, कोणतीही कास्ट असू द्या, तुम्हाला प्रत्येक कास्टला एकशे चाळीसच्या वर या ठिकाणी जर तुम्हाला मार्क्स असतील तरच तुमचं सिलेक्शन फिक्स या ठिकाणी असू शकते. किती? एकशे चाळीस प्लस मार्क असतील तरच, अन्यथा या ठिकाणी तुमचं सिलेक्शन हे फिक्स होणार नाही. त्यासाठी ज्यांनी अजूनही अभ्यास सुरू केला नसेल त्यांनी अभ्यासाला सुरुवात करायची आहे, जेणेकरून तुम्हाला भरपूर या ठिकाणी मार्क मिळणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. ज्यांनाही या ठिकाणी आरोग्य सेविकेची, अंगणवाडी सुपरवायझरची बॅचेस जॉईन करायचे असतील त्यांनी पटापट ॲप्लिकेशन डाउनलोड करा, नोट्स घरपोच मागवा आणि अभ्यासाला लागा. लक्षात ठेवा, अभ्यास तुम्हाला सुरू करायचा आहेच, मात्र तो नंतर सुरू न करता, परीक्षेचा अपडेट आल्यानंतर न करता तुम्ही आत्ताच जर सुरू केला तर तुमचा नक्कीच फायदा होईल. हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद. Thank you. हा व्हिडिओ तुमच्या सगळ्या ग्रुपवर शेअर करायला विसरू नका, सर्व ग्रुपवर शेअर करा.